श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. सकाळची कामे सगळी आवरून गेलेली होती आणि खरं तर हा व्हिडिओ अष्टमीचा आहे आणि आजच्या दिवशी दुपारच्या वेळेस कडकण्या करायचं ठरवलं होतं, कारण अष्टमी आहे आणि अष्टमीला आपण कडकण्या करतो. तर काही ठिकाणी पुऱ्या केल्या जातात, तर काही ठिकाणी ह्या करंज्या केल्या जातात. तर माझ्या सासरी ह्या कडकण्याच केल्या जातात. तर मैद्याच्या असतात ह्या कडकण्या आणि त्याच्यामध्ये हळद टाकून हे पीठ भिजवून छान अशा एकदम पातळ पापड जसे लाटतो त्याप्रमाणे ह्या कडकण्या लाटायच्या आणि छान कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या. नाहीतर थोड्याशा जाड जर राहिल्या तर मग त्या सॉफ्ट होतात. तर शक्यतो आपण कडकच तळून घ्यायच्या आणि त्या जर तुम्ही नंतर मग चहासोबत जर खायला घेतल्या उपवासाच्या नंतर तर खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. तर मी दरवेळेस अशाच बनवते. तर सकाळीच बटाटे हे बॉईल करून ठेवलेले होते, कारण आज सोसायटीचं कन्यापूजन होतं. तर दरवर्षी मला म्हणजे एक तर बटाट्याची चटणी बनवायला सांगता, नाहीतर मग जो काही आपला रव्याचा प्रसाद असतो, तर ह्या दोन आयटममधूनच मला वस्तू बनवायला सांगतात. तर ह्यावेळेस मला त्यांनी बटाट्याची चटणी बनवायला सांगितलेली. म्हणजे सोसायटीतले जेवढे काही लोक आहेत ते घरी कन्यापूजन करतात आणि सोसायटीतही करतात. तर सगळेजण म्हणजे प्रत्येकजण एक वेगवेगळ्या भाज्या बनवून आणतं. कुणी चणे आणतं, कुणी पुरी आणतं, कुणी शिरा, कुणी मग गुलाबजामुन, तर कुणी मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू आणतात. तर आम्ही असं सोसायटीत सगळेजण मिळून एकत्र कन्यापूजन करतो, कारण का त्यांना आपली देवी ही बसलेली असती सोसायटीची आणि कन्यापूजन हे घरोघरी होतं, तर सोसायटीत का नको. तर हे खरं आम्ही सगळ्या बायकांनीच मिळून ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि मुळात इथे ना सगळे आनंदाने आणि उत्साहाने करतात. म्हणजे असं कुणीही इथे जे हातात मिळेल ते काम इथे सगळेजण असं करत राहतात. आणि छान जेवढे सोसायटीतले लहान मुलं किंवा मुलं मुली जेवढे असतील तेवढे सगळेजण छान असं संध्याकाळच्या वेळेला आम्ही ह्यावेळेस ठेवलेलं जेवण, कारण अष्टमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी हे कन्यापूजन होतं, तर मुलं कामा जेवत नाही आणि खूप मोठा स्वयंपाक राहतो, तर मग असाच वाया जाऊ नये आणि कन्यापूजनाचा हा नैवेद्य असतो आणि बऱ्याच बायकांनाही उपवास असतो, तर म्हणून मग आम्ही हे संध्याकाळी ठेवलेलं. तर सगळे मुलं छान असे जेवत होते आणि देवीसमोरच आम्ही हे सगळं कन्यापूजनाचा कार्यक्रम ठेवलेला, कारण सकाळी हवन झालेलं होतं आणि संध्याकाळी कन्यापूजन ठेवलेलं. तर ज्यांना कुणाला उपवास होता तर त्यांनी ना खरं तर माझ्या ह्या मैत्रिणीची आयडिया होती की तिने 2-3 वर्षापासून आम्ही बघत होतो, म्हणजे ती बघायची की ज्यांना उपवास नाही ते सगळ्यांना म्हणजे प्रसाद हा खाल्ला जायचा आणि ज्यांना कोणाला उपवास असेल ना तर ते बसून राहायचे. तर मग तिने ह्यावेळेस ही म्हणजे तिने भाजी पण बनवून आणली आणि ज्यांना कोणाला उपवास होता त्यांच्यासाठी तिने खिचडी बनवून आणलेली. खरंच म्हणजे प्रत्येक जणाचं एक ऑब्झर्वेशन हे वेगवेगळं असतं आणि कुणाच्या डोक्यात काय सुचेल हे आपल्यालाही कळणार नाही. परंतु मला तिची ही आयडिया खूप आवडलेली की म्हणजे आपल्याविषयी कोणीतरी विचार हा करत असतो. तर छान असं आमचं खाली कन्यापूजन झालेलं आणि संध्याकाळची वेळ होती. तर मला आज देवीची अष्टमी होती आणि ओटी भरायची होती आणि अष्टमीच्या दिवशी कडाकण्या हे अर्पण करायचे असतात. तर शक्यतो ज्यांना जसं जमेल त्याप्रमाणे करावं. तर मला अष्टमीला वेळ होता आणि नवमीला तुम्ही कन्यापूजन करणार होती. तर मग अष्टमीच्या दिवशी मग जे काय कडाकण्या बनवल्या होत्या तर ओटीसाठी जेवढं काही साहित्य मी आणून ठेवलेलं होतं तर त्याप्रमाणे मी इथं ओटीचं साहित्य ठेवलेलं. आता बऱ्याच वेळेस काय होतं की काही गोष्टी आपल्या घरात असतात किंवा काही नसतात आणि माझ्याकडे जेवढं आहे ना त्याप्रमाणे मी देवीला हे अर्पण करते. मुळात मनापासून केलेली सेवा ही देवीच्या चरणी अर्पण करते. मग त्याच्यात थोडंफार कमी जास्त झालं असेल तर देवी ही आपली आपण खरं क्षमा मागायची आणि सगळं सोडून द्यायचं. मनापासून सेवा केली ना तर देवी ते स्वीकार करते. तर इथे मग मी नारळ, थोडेसे तांदूळ असे साधारण आपल्याला कमीत कमी 11 अलंकार पाहिजे असं म्हणतात, परंतु माझ्याकडे जेवढं मी अगोदर आणून ठेवलं होतं त्याप्रमाणे मी तेवढे अलंकार इथे ठेवलेले. तर इथे कडकण्या आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की कडकण्या ह्या वरती लटकवतात, तर आमच्या घरी असं ताटामध्ये एका दोऱ्यामध्ये बांधून कडकण्या ह्या ठेवल्या जातात. तर त्याप्रमाणे मी इथे मग जागा खरे तर जागेचाही प्रॉब्लेम येतो, तर मग मी काय केलं की सगळ्या ताटात भरून ठेवलेलं, ओटीची तयारी करून ठेवलेली आणि सर्वात पहिलं मग देवांना संध्याकाळच्या वेळेस हळद कुंकू अक्षता अर्पण केल्या आणि ओटी जी काय आहे ती अर्पण केलेली. तर आजच्या दिवशी ना अष्टमीला एक सेवाही होती जी की आपल्याला गणपतीचं पूजन करायचं होतं. एक सुपारी घेऊन मग त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. म्हणजे मी तो व्हिडिओ तुम्हाला इथे पुढे दाखवणारच आहे. त्या अगोदर आता पहिले देवीची ओटी भरून घेते आणि त्यानंतर मग ज्या काही कडकण्या आहेत तर त्या कडकण्याही अर्पण केला, नैवेद्य दाखवला आणि बऱ्याच ठिकाणी मंदिरातही अष्टमीला जातात.
देवीची ओटी भरल्याच्या नंतर अष्टमीला आज आपल्याला एक पूजन करायचं होतं की लक्ष्मीची सेवा करायची होती, लक्ष्मी प्राप्तीची. तर मग ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची होती त्या ठिकाणी पहिलं आपल्याला त्या फरशीवरती स्वस्तिक काढून घ्यायचं होतं. त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आणि त्याच्यावरती आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवायचा होता. तर याचा व्हिडिओ म्हणजे सेवा कशी करायची आहे तर त्याचा व्हिडिओ मी अष्टमीच्या दिवशी हा टाकलेला होता. तर ही सेवा मीही केली, तर खूप छान सेवा होती. तर फक्त गणपती बाप्पाची आपल्याला इथे सेवा करायची होती. तर इथे असं त्या पाटावरती लाल वस्त्र टाका किंवा मग पिवळे वस्त्र टाका जे घरात असेल. आणि मी शक्यतो काय करते की ज्या आपल्या घरात वस्तू आहे ना तर त्याच वस्तूचा वापर करते, कारण मनापासून सेवा करणं ही जास्त महत्त्वाचे आहे आणि तिचं फळ हे मिळतं. तर सुपारी ठेवली आणि त्याच्यावरती आपल्याला साधारण 2 थेंब हे गुलाबजल टाकायचं होतं आणि त्या सुपारीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावरती आपल्याला लाल फूल जे की गुलाबाचं आणि एक जास्वंदाचं फूल हे अर्पण करायचं होतं. आणि हे जी काही सेवा आपण करत होतो ती सेवा केल्याच्या नंतर रात्रभर आपल्याला हे सगळं साहित्य पूजेचं तसंच ठेवायचं होतं. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठू तर त्या पूजेला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून जे काही आपण कपड्यासोबत जेवढं काही साहित्य होतं ते सगळं साहित्य तसंच ठेवायचं, त्याला गाठ मारायची. आणि जे काही आपली तिजोरी आहे किंवा मग कपाट आहे, ते ज्या ठिकाणी तुम्ही ठेवत असाल पैसे म्हणा किंवा सोनं, तर अशा ठिकाणी आपल्याला हे गाठोडच म्हटलं तरी चालेल किंवा मग पोटली म्हटलं तरी चालेल. तर ते आपल्याला त्याच कपड्यामध्ये बांधून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवायचं होतं. आणि ही खूप अतिप्रभावी सेवा होती आणि अष्टमीही होती त्या दिवशी, नवरात्रही होती चालू आणि विशेष म्हणजे मंगळवारही आलेला होता त्या दिवशी. तर खूप छान सेवा झालेली ही. तर या प्रकारे मी अशी सेवा केलेली आणि खरं तर मी ही सेवा पहिल्यांदाच केलेली आणि मीही पहिल्यांदाच ऐकली होती. परंतु मला जर असं काही जाणवलं तर मी ती सेवा ही करतेच. मग तिचं फळ आपल्याला देव हा नक्कीच देतो. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.